नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहे. तर आज आमची आहे पार्टी आणि पार्टीसाठी आम्ही चालवले 3 किलोची कोंबडी. तर पाठीमागे बघू शकता इकडे, हे बघा, तर लाखाने आणलेली कोंबडी. आता आम्ही जाणार आहे पार्टीसाठी. तर चला आजची पार्टी कशी होते ते या व्हिडिओमधून बघूया. तर बघा आमचा लखा कोयता घेऊन तयार आहे कोंबडी कापण्यासाठी. हे बघा कोंबडी पण आणलेली आहे, 3 किलोची कोंबडी आहे. त्याच्यानंतर हे मटेरियल आणलं आहे साहित्य, तेल आहे, मसाला आहे, मीठ मिरची आहे. आणि इकडं सुद्धा एक कलाकार आला आहे कोयता घेऊन, निळा आणलं आहे त्यांनी. अजून चंदू पण येऊ राहिलं आहे. आता इकडं भाऊ आहे, पण मग भाऊ खात नाही, त्याच्यामुळे तो नाही येणार आहे. तर अजून मंडळी जमणार आहे, तर बघूया किती मंडळी जमते ते.
चला.
तर आता चाललोय आम्ही.
2 मिनिटं फोन राहायचे का?
हा.
लखन कोण आहे कापायला?
मी.
लगेच लगेच 5च मिनिटं चालता.
तूच आहे का?
हो.
बर. तर आता आपण खाली जाणार इकडं नदीवरती. तर मित्रांनो आता आम्ही आलो इकडं खाली वळावरती, म्हणजे मोठी नदी पण नाही, ओळ आहे हा, नदीपेक्षा छोटा. तर आता पब्लिक गेले इकडं तिकडं, आम्ही साहित्य आणून ठेवलं इथं. चंदू आहे तिकडं खाली बघा, चंदू आहे मला जोडी. आता पोरं जमल्यानंतर मग बघूया आज पार्टी कशी करतात ते. काहींचं म्हणणं आहे की चिकन बिर्याणी बनवायची आणि काहींचं म्हणणं आहे की रस्सा बनवायचा. तर मित्रांनो आज एक वनस्पती मला सापडलेली आहे, तर ती मी तुम्हाला दाखवतो. तिला फळं आलेले आहेत. तर हे बघा टमाटे. मित्रांनो टमाटे नाही ते सेम टमाटे वाटतायत. हे बघा किती दिसायला छान आहे आणि पिकल्यानंतर पूर्ण लाल होतात. आता हे पिकत चाललेले आहेत. कच्चे बघा असे निळे दिसतात कच्चे. हे पिकत चाललंय. 5-6 फळं आहेत तिथं. मला एवढेच दिसले, बाकी नाही इकडे. तर या फळाला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आमच्याकडे याला कडू इंद्रा म्हणतात, कारण हे पूर्ण कडू असतं आणि औषधी पण आहे. आता त्या औषध कशासाठी बनवतात ते आपण बघूया एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण जर व्हिडिओ बनवायला गेला तर जास्त लॉंग होईल. त्यामुळे आज फक्त पार्टीचाच बनवतोय आणि या आयुर्वेदावरती एखाद्या व्हिडिओ मी बनवणारच आहे. तर चला बघूया आजची चिकन पार्टी.
लगन कुठं सापडल्या?
इकडे वळायला खाली गेलो कड्यानं.
कड्याला गेला होता?
हो.
अच्छा. तर इकडं चंदूचं काम चालू आहे शिळा तापवण्यासाठी. इथं विस्तव पेटवलेली आहे आणि त्यामध्ये शिळा टाकली ना, मग शिळा म्हणजेच दगड. तर हे बघा, काही दगड टाकलेले आहे त्याच्यामध्ये. चंदू, तीनच दगड का अजून टाकायचे ना? तर अजून दगड तापवले जातात आणि ते तापून त्याच्यावरती मटण शिजवलं जात आहे. तर ही पद्धत कशी आहे ते आपण आज या व्हिडिओमधून बघूया.
आता आता काढा पाहिजे काय आणलं?
पार कडेन कडे का गेलो तो काड्या भेटल्या.
<laughs> मनोजला काड्या सापडले नाही, किती घेऊन आलाय बघा.
मला काड्या सापडल्या नाही, काय कडे का गेलो खाली.
हा एक वर गवरी दाखव ना त्याला, वर गवरी.
लखन फुल तयारीमध्ये इकडं.
फुल लाईव्ह बुम बुम बुम.
अजून एक आलं नाही, कोण आलं नाही रे अजून?
चिमन हा काय इकडं गवरा.
चिमन नाही आला का? हा हा, चिमन आहे इकडं वरती. तर तो
चला चला चला.
चिमन म्हण रे आप्पा कापताल.
आता कोंबडीची गाठी कोयता
दर मर्डर करून टाक.
ते त्या रागात कोण काय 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 करायचं रागात?
रागात फेकून देतो. प्यानार आहे का तू? Thank you.
तर आता इकडं कोंबडी कापण्याचं काम चालू आहे बघा.
पाणी थोडा पाणी. मरने से आखरी
अरे ते मानाला धरले मरूनच आहे ना.
<laughs>
मरने से पहले आखरी इच्छा उसकी पूरी करना दे चाहिए.
मनोज म्हणतोय मारायच्या आधी कोंबडीची शेवटची इच्छा पूर्ण करायची, तिला पाणी पाजून मग मारायचं. तर तो पाणी पाजू राहिलाय बघा.
अशी धर बाई, अशी धर.
जुना पाय टाक ना काप.
बुम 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 दाखव बुम बुम. साईडला रस्त्याला करून.
मातीत नको, ओली माती आपली.
दाबून आधीच
आता तुला पुढच्या जन्मात कोंबड्याची कापली बरं का.
<laughs> लखनला कोंबडी कापायची माहिती हो.
वो मुर्गे वो मुंडी डाल रे इधर. काय पटकन.
काय कापून टाक ना.
ना म्हणजे आम्ही रक्ताळा ना.
<laughs>
मला पाटील काय खासावलं माहितीये का? ते परी खाली गेलो होतो बाबा कर.
लखन कोंबडी तुला घेऊन उडाल हा वर.
मग तेच
एवढी भारी जागा होती त्या लागलं.
नाही, त्या लागला तर मग हेच गडबडी ना, त्या कसं तरी इकडं आणलं.
तर लखन इकडं कोंबडी कापली.
टाकते.
टाकी मुंडी लवकर टाक इकडं.
आता काय
इतक्या का तुम्ही काय पोर
नाही आवर उडत.
धरली म्हणून हे.
<laughs>
पाटील होईल ना आपला नाही ती एवढी गुरा लवकर होती.
लखन खाताना ऊस होत नाही काय तुला?
त्या पाय तरी लागेल तुम्ही.
रे रे रे. काय नाही.
लाव जोर.
ताकद कमी पडली.
वा रे.
या लवकर तापाच्यात का नाही मला काय लय मोठं शिवाय आणलं झाडाला बसून. पानाचं काय जुगाड एवढं पाण्याचं जुगाड.
इकडे कट कर ना.
इकडे बाय पाटील चौदर पुढे सांग का आपण साधन आहे ना इकडे मोठी चौदर आहे.
त्या पग तोडतो आम्ही. अरे काय कोयते.
कोयत्याला कोयत्याला काहीच नाही.
आणा इकडं, आणा इकडं, आण म्हणून इकडं आण. इकडं ठेव आपला डिस्कंटा धुवून घेतो स्वच्छ आम्ही.
तेवढं खाली लोळवा.
ना आपा खाली धुवून गेले.
धुवून घेतला आप्पा. सध्या घाण टाकले म्हणून आम्ही मांदा काढून घेतो आता.
आता कसा आवरा थोडासा असं उचला आकडा आधीच कमी आहे तिकडे. काय मग
आतली कातली काढू ना.
तेच कोण दाबायचे ना.
कशी?
अरे आपले मटणासारखे पीस बनव ना.
तर पीस.
मग तीच तर मग काय बांधायला लागलं?
त्यांना वाटलं तशीच ठेवायची. <laughs>
तुला काय आपला भेटायचंय का?
मला वाटलं तशी दाबायचे का काय?
पेपर आला जातो म्हणून टाकले.
चला.
काप ना तू, काय पाहतो?
आता मग अशी ठेवू ना खाली इकडे.
तरी पण एवढा टाइम नाही होणार.
ते आता मडरम खंडरम नाही का? स्वच्छ देऊन घेऊन राहिलो आम्ही.
असेल ना.
आता तिथं ऑपरेशन करतो, तुला किती पोरं व्हायला तिथे बघतो.
काय आहे?
तिटा.
चिट्टा पुन्हा कुत्रा आला त्याची धन झाली असं.
कुत्रा होता ना इकडं.
ते गेला असं.
कुत्रा कुत्रा होता ना.
पीत फुटल बर का.
पीत फोडू नको लाटा. पीत फोडू नको.
अरे नाही पडेल. सध्या कोंबडी नाही, कोंबडा होता. त्याची थाट आणा ना इकडे.
अरे आवरा जरा पटकन लागा, किती करायचे अजून काय?
जे काय रे?
काय माहित.
कलेजी कलेजी.
नाही नाही नाही,
नाही ना.
ए, म्हणे झाला.
ते या साईडला पाय,
या
या या या ना.
त्या गोल गोल
या.
देव.
वर मांडीजवळ.
घ्या.
हा हा, ओके, मॉडेल आहे.
हाडी हाडू. मोडेल.
अच्छा.
हा.
तर लखनचं आता चिकन कापून झालेलं आहे,
लेग पीस.
त्यामुळे मटेरियल धुवून घेईल तो आणि धुतल्यानंतर त्याला मीठ मिरची मसाला लावणार आहे. लखन मीठ मिरची मसाला लावणार आहे ना?
हो.
अच्छा, तर कच्च्या मटणाला तो मसाला लावून घेणार आहे. त्याच्यानंतर काय प्रोसेस आहे ते आपण पुढं बघूया.
चंदू बघ बरं एकदा.
चंदूने आता मीठ मिरची मसाला लावलेला आहे चिकनसाठी.
आणते आता.
काय लाख्या फोड ना. लाकडं इकडं कुठं असतील रे?
बापरे, काय गरज नाही.
आता नाही काय कर.
टाकू तेवढा का?
वत थोडंसं वत अजून. वत.
तर मित्रांनो आता जे चिकन कालवलेलं आहे म्हणजे मिक्स केलेलं आहे मसाला, तर ते द्रोणांमध्ये भर राहिलेत.
अरे काय तुला आता
पाठीमागे बघा, पळसाच्या पानाचे द्रोण केलेले आहेत आणि त्याच्यात ते चिकन भरतायत.
ते दोन ते सर पण त्या नाही ना एक त्या गेला नाही करून टाक एक.
आता.
आता कौदरच्या पानात ते पळशीचे पान आहेत ना, आणला का?
हा.
नका पाना नका तुझ्या दहा.
वरून टाक.
हा वरून टाकू असा.
हा टाक. राहू दे असं. इथे घेऊन ये आता.
ते पाणी नाही वरून आलं का?
लावायच्या त्या पाण्यात राहू दे.
हॅलो मित्रांनो, आम्ही गावठी पार्टी करतो.
या.
ते इकडे आता थोडं दोन.
तर आता त्या शिळ्या तापत ठेवलेल्या होत्या त्या काढू राहिलेत. मनसचा टाकला काय?
ए माने आण लाका घे चाल.
हा ना.
चला एक पटकन मटर चल. मामा साहेब मामा
इकडं फायदा का?
खाली पळसाचे पानात
गणपती बाप्पा.
दम माने
ठुई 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 ठुई.
चटकलो मी आता.
नको ठेवू, दम नको ठेवू.
पाना ठुई पाना पाना. ते बाय बाय पान लगेच शिजलं बरं का.
ठीक ठीक आता वरून काय झालं
हा
थांबा इकडं ना. हा.
दे लाका ती काडी
लगेच ती काढी आता.
केळीचा पान गुंडायचं ना.
असं ठेवून दे. उघडं पाडलं तर करून घेतो.
अच्छा. तुम्ही काय बियाचं काम आहे रे. शिला
याचंच काम याला जर का नाही हात लागला.
उभे कर ना तिकडे,
लाकूड नाही घेत.
एक शिला आण ना लोट, एक शिला आण ना.
अरे काय ना लोटीच्या हाताने आणू.
ही काडी घे.
बाबा इकडे काय तरी करेल.
नाही ना, खालून उभ्या कर ना, नंतर वर ठेवता येईल ना.
हा अशा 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 उभ्या कर ना अशा. हा हा माकडाच्या हातात त्या मध्ये टाकलं पैसे टाकले.
जरा ते जरा
अशी.
आता अर्धा तास म्हणा सुट्टी.
अजून एक शिळ वरला आहे का?
एक आयड आहे ना?
नाही तर शिळ नाही मोठं.
नाही दगड.
पाहिलं तिकडं आहे का एक? तिकडं पण आहे, आहे, आहे. दाखव त्या पान आणा चला आता. आणि त्या पासाचे पान.
धर धर धर. इकून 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 गुंड गुंड.
पत्रवाळ्या आण.
अजून आहे एक केळाचा पाय कुठं वाप नाही का ते येड पाय.
आणि चला पत्रवाळ्या दगडा आणा बरं का, दोन तीन आणली मी ठीक.
हे बघ, इड आहे दगडा का मोठा दगड आणा.
तर मित्रांनो फक्त आहे ना दगडांवरती हे मटण शिजवण्याचं काम चालू आहे.
मटण शिजणार आहे म्हणून मित्रांनो.
हा. टाक दाब तिकडं. दाब इकडून दगडा दाब ना.
तर ही काय पद्धत आहे एकदा बघून घ्या.
दगडा लाव ना लागते तू काय.
हा घे पत्रवाळ्या अजून.
जर इकून दोन लाव असे. वाप निघू नको ना देऊ लागतात तू काय.
हा एक पत्रवाळी घे.
वरून टाक.
आणि दगडा चालला का बघ वही बाण्या दगडा घेऊन.
तुला आता दाबून धर, वाप निघू नको देऊ.
हा हो, दगडा दगडा आणतो. दाब दगडा.
ते तू वाप नाही का? काय भेटत?
ठीक ठीक.
आपलं जर
वाप जर नाही कधी का खच्ची राहून जाईल बरं का.
मला होते आता.
इड इड नाही सोड. पाच चार का वाजते ना. थांब रे, येड.
खंडाला आता ना खंडाचा. अजून लक्षात दोन तीन दगडा आणला
दगडा आण ना पोटरे एवढले एवढले गापा गपच्या टाकून देतोय आणि इथं जागी.
तू काय
एक दगड का.
तर अशा प्रकारे इथं चिकन दाबून ठेवलेलं आहे बघा. अजून वाफ निघते, ती वाफ निघून द्यायची नाही म्हणजे चिकन पूर्णपणे शिजेल.
इकडे बाबाची ताकद आणला बाहुबली.
तर मित्रांनो आता आपली पोंद दाबलेली आहे, कारण खड्डा नाही बनवला, खड्ड्यासाठी जागा नाही भेटली म्हणून खडकावरतीच दाबलेलं आहे दगडांनी. तर आता जेवणासाठी आपल्याला पानं पाहिजे होते म्हणून मनोज आणि लखन गेलेला आहे. आता पत्रवाळे संपलेले आहे कारण त्या सर्व दाबून दिलेले आहे तिथं. तर हे बघा इकडनं आलेले आहेत पानं घेऊन दोघं पण.
कौदरीच्या पानं आहेत,
हॅलो गाईस,
तर याला सिटीमध्ये रानकेळी म्हणतात. हे बघा मोठमोठे पानं आणलेले जेवणासाठी. मनोज कुठे गेला होता पानं आणायला?
मी लय वरती गेलो तर तिकडे आम्हाला मोठा एक साप दिसला तर तिकडे लय बेकार पळालो.
साप होता?
हा.
आला थोडं जपून बरं का.
लका तू काय करता आता?
आता आंघोळ करतो मस्त.
आता लखन आंघोळ करणार, आंघोळ करून नंतर मग जेवायला बसणार आहे.
नंतर आता मग
सगळ्यांना जाम घ्या.
तर आता ते खोलू राहिलेत, हे बघा.
विस्तार बरं का चिकन मेन घ्या जार नको निघून पडा नको त्याच्यात.
थोडासा आता उघडू नका बरं का, पुरी इगडं पाडून घ्या.
हा इंगोळ तेवढे काढून घे, दगडा काढून इंगोळ काढून घे. दाखव बसून घे.
म्हणून नाही फुकट फाकट तर उघडू नको आता. ते या घे पाणी घे,
इंगोळ काढून घे,
बस आहे बस आहे.
पाणी घे.
काय काय बाळ करून ठेवलाय राजा बाळाचा.
हळू हळू हळू.
अरे नीट हात काढू का?
हळू हळू का.
तर आता खोलू राहिलेत पूर्ण.
पत्रवळीचा काहीच राहिलं नाही.
पानं पण पूर्ण शिजून गेलेली आहेत, वरून दाबलेली होती ते.
काय किती गरम आहे, अजून गरम ते गरम आहे.
आईला सुपा का खाली ज्याला निघू रे.
तरी अशी खाली पडली.
दगडा गरम आहे का?
दगडा गरम होईल लख्या.
उघडा झाला.
बघा कायच म्हणा हे दगडा कशा काय.
मोठं गरम आहे बरं का प्युअर.
त्या काड्या कुठे गेल्या?
या पाय
चंदूची काडी खेळ.
हा पारे बोलतो
दगडा पाय बरं कशा करीत.
थांब बर का, जास्त हलवू नको आता, जास्त हलवू नको.
खालचं नको ना काढू थोडं.
लगेच थाटान जातो.
ती काठी दे ना इकडे.
इकडे पाय हा.
नाही उकळी फुटल.
साईडला कशी आण म्हणा लखे घे काहीतरी.
ते आहे ना, ताट घे ना.
ताट घे.
ताट घे म्हणरो. डोंगर म्हणरो.
थांब तर ताट येऊ दे.
गरम आहे त्याले. लगे पान आण रे, त्या फाडून आण थोडंसं असं.
नाही तर दे एक साईडनं ताटात लोटून, एक साईडनं ताट लाव.
दाखव ना त्या पान दे.
लाव खालच्या साईडनं.
हा तिकून थापला असं तिकूनच लाव लाव. पडेल बरं का खाली. मग घे आता त्या पाना काढून रसा सांगून गेला काय.
रस्ता लय भारी आहे रे इथं.
या पा खालच्याच बाजूला त्याला.
तर आता आपलं चिकन तयार झालेलं आहे बघा,
मी कलेजी काम पाहतो बरं का.
एकदम मस्त शिजलेलं आहे हे बघा.
मी खराब बघ.
तर आता पार्टी चालू झालेली आहे बघा.
बरं.
आणि पिशवीत पाणी आणलंय, पाण्यासाठी काही नाही येत.
तांदळाची भाकरी तर होती काय म्हणरो.
पाणी तर राहत नाही घ्या. मोटरचा लेग पीस दाखव.
चंदूचा लेग पीस घेतला मनोजने.
चांगला झाला नाही का काय? हं? नाही होत ना.
त्याला काय झालं?
जरासा राहिलास तू.
इकडे बसा.
आता नव्हतं एवढं म्हणून काय नाही असं. हं?
चिमणा, अरे मला बोल जेवायला.
तुम्हाला बोला तुम्ही.
जेवाया या.
लय भिडले बा. लखन, अरे काय आहे? दाखवून दाखवून खातो काय मला?
ते केळी खाल्ले असतात केळी. किती काढ?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आमची पार्टी झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही पार्टी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांसाठी एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.